शेतकऱ्यांना आपला शेतातील माल सुरक्षित व योग्य त्या ठिकाणी गुणवत्तेसह साठवता यावा यासाठी सरकारने गाव तेथे गोदाम ही नवी योजना सुरू करण्याचा मानस केला आहे. गाव तेथे गोदाम या योजनेचा नवा शासन निर्णय नुकताच आला असून गाव तेथे गोदाम ही योजना काय आहे याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. नमस्कार, आपला हरि शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना आपल्या शेतातील शेतीमाल ग्रामीण भागातील गोदाममध्ये साठवण करून दिला तर शेतकऱ्यांना कोणता फायदा होईल याचा अभ्यास करण्यासाठी शासनाने 13 मार्च 2023 रोजी एक शासन निर्णय काढून व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ पुणे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली होती. या समितीने राज्य शासनाकडे अहवाल सादर केला आहे. या अहवालात समितीने म्हटले आहे तर शेतकऱ्यांना शेती प्रक्रिया आणि शेतीविषयक सामुग्री साठविण्यासाठी सर्व सुविधांसह साठवण क्षमता जर निर्माण करून दिली तर नक्कीच शेतकऱ्यांच्या शेतीमालाला चांगला बाजारभाव मिळू शकतो, असं या अहवालात समितीनं म्हटलं आहे. शेतकऱ्यांनी शेती पिकवलेला माल जेव्हा शेतात एकदाच पिकतो सर्व शेतकऱ्यांचा, तो बाजारात नेल्यानंतर त्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढते आणि बाजारभाव खाली पडतात आणि शेतकऱ्यांना योग्य तो भाव मिळत नाही. अशा वेळी जर ग्रामीण भागातच शेतकऱ्यांना सर्व सुविधांसह गोदाम उपलब्ध करून दिले तर शेतकरी आपला माल हवा तेव्हा मिळू शकतो, विकू शकतो आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या शेतीमालाचा बाजारभाव मिळू शकतो. तर समितीने आपल्या अहवालात असेही म्हटले आहे की शेतकऱ्यांना ग्रामीण भागात गोदाम उपलब्ध करून दिले तर मालाची साठवण क्षमता चांगल्या प्रकारे होऊन मालाची गुणवत्ता देखील चांगल्या प्रकारे राहू शकते. त्यामुळे शेतकरी तेथे चांगल्या प्रकारे आपला माल साठवून ठेवू शकतात आणि मालाची गुणवत्ता प्रत चांगल्या प्रकारे तेथे राहू शकते. शेतकऱ्यांनाच जर हा माल गोदामात ठेवल्यानंतर जर तिथंच शेतकऱ्यांना आपण कर्ज त्या मालाच्या बदल्यात कर्ज उपलब्ध करून दिलं, वित्त पुरवठा करून दिला तर शेतकऱ्यांना त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी काही पैसे मिळून जातील आणि तो आपला माल हवा तेव्हा विकू शकतो. म्हणून शेतकऱ्यांना पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी, सर्व सुविधांयुक्त सुविधा निर्माण करण्यासाठी गाव तेथे गोदाम स्थापन झालंच पाहिजे असा अहवाल राज्य वखार महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक यांनी शासनाकडे दिला. शासनाने हा अहवाल स्वीकार केला असून यानंतर शासनाने
15 जानेवारी 2024 रोजी.
रोजी पुन्हा GR काढला.
आणि पुन्हा एक नवी समिती सहसचिव पणन यांच्या अध्यक्षतेखाली 10 सदस्यांची स्थापन केली आहे. ही समिती आता शासनाने पहिल्या समितीचा अहवाल केल्या सादर स्वीकारल्यामुळे गाव तेथे गोदाम हे शासन स्थापन करणार आहे, ही योजना सुरू करणार आहे, हे आता निश्चित झाले आहे. या नव्या समितीने 15 मार्च 2024च्या GR नुसार या नव्या समितीचं कामकाज हे असेल, योजनेचे प्रारूप ठरवायचे. या योजनेचा अर्ज शेतकऱ्यांना कसा करता येईल, ही योजना कोणत्या स्वरूपात राबवली पाहिजे, यासाठी वित्त पुरवठा राज्य सरकार करेल, केंद्र सरकार करेल, शेतकऱ्यांचा हिस्सा किती असेल किंवा शासन 100% अनुदानावर ही गाव तेथे गोदाम योजना राबवेल, या योजनेचा असं प्रारूप करण्याचं काम आता ही समिती करत आहे. लवकरच हे प्रारूप तयार झालं की शेतकऱ्यांना गाव तेथे गोदाम या नव्या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. पुन्हा भेटूया अशाच कृषीविषयक माहितीसाठी. चॅनलला व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नव्या माहितीसह, तोपर्यंत नमस्कार.